शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज बुधवार 19 फेब्रुवारी 2025. आज दुपारनंतर पुन्हा तुरीच्या दरात काही प्रमाणात आपल्याला बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6670 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे 126 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6955 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव मसावत. आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6750 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6750 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आलेली आहे 644 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7090 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7480 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5201 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7140 रुपये. पुढील बाजार समिती आर्वी. आवक आलेली आहे 970 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7360 रुपये.